नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आज माझ्याबरोबर जे व्यक्तिमत्व आहे त्यांनी गेल्या 5 दशकाहून अधिक काळ मराठी रंगभूमी, चित्रपटसृष्टी गाजवली आहे, हिंदी रंगभूमी, हिंदी चित्रपटसृष्टी गाजवली आहे आणि मुळात ते अत्यंत मनस्वी आहेत. त्यांचा पडद्यावरचा वावर जितका सहज असतो तसेच ते वैयक्तिक जीवनातही असतात, आपली मतं स्पष्टपणे व्यक्त करत असतात आणि त्यांच्या सिनेमांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक सिनेमात ते काहीतरी सांगत असतात, काहीतरी आपल्याला मिळतं त्याच्यातून. त्यामुळे मला वाटतं की नानाजी, तुमचं तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. आपण यापूर्वी काही वेळा भेटलोय, पण तारांगण डिजिटलसाठी पहिल्यांदाच आपला हा संवाद होतोय, तर मला खूप आनंद होतोय, कारण आम्ही अनेक मुलाखती करत असतो, पण काही मुलाखती ह्या आपल्याला वाटत असतं की ही व्यक्ती आपल्या प्लॅटफॉर्मवर यायला हवी, तर तुम्ही त्यातले आहात.
धन्यवाद.
त्यामुळे मला आज अतिशय आनंद होतोय तुम्हाला भेटताना. आणि मला परत मी तेच रिपीट करेन, तुमचा प्रत्येक सिनेमा वेगळा असतो, त्यामुळे आपण आता ज्या निमित्ताने भेटतोय, ज्या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय वनवास, तोही नक्कीच वेगळा असेल ह्याची मला खात्री आहे.
हं.
तर आपल्या प्रेक्षकांना साधारण हा चित्रपट काय आहे इथंपासून आपण सुरुवात करू.
काय नाही, एक माणसाचा प्रवास आहे तो सगळा जीवन प्रवास. म्हणजे आपलीच माणसं ज्यावेळी आपल्याला काहीतरी वेगळी अशी भासायला लागतात, आपण त्यांच्याबद्दलच्या कल्पना काहीतरी वेगळ्याच असतात आपल्या, आणि ती काहीतरी अशा तिराहितपणे वागायला लागल्यानंतर असं वाटतं की मग प्रश्न पडतो, जगावं की मरावं, हा एकच सवाल आहे.
बर. बर.
आणि त्याचं उत्तर हा जो माणूस आहे त्याचं जगावं, जसं वाटायला येतं तसं जगावं, मरावं हा प्रश्नच येत नाही त्याच्या डोक्यात.
बर.
त्यामुळे हा नटसम्राटमधला जो आहे त्याला हे प्रश्न पडलेले आहेत, ह्याला प्रश्न नाही पडत.
बरोबर.
हा असा निधड्या छातीनं त्याला सगळं असा सामोरे जातो. जे आहे ते माझं आहे, त्यातलं सुख दुःख वजा बेरीज काय जे असेल ते सगळं माझं आहे, अशा पद्धतीनं जगणारा निधडा एक माणूस आहे म्हातारा, जो 75 वर्षाचा आणि असा मस्त आणि अतिशय असा अपराईट, छानपैकी हॅट वगैरे आणि सूट घालणारा, अख्खा सगळ्या सिनेमाभर तो तसा वावरतो आणि येईल त्या गोष्टीला छानपैकी सामोरा जातो.
बर. हो.
आणि त्याच्यामध्ये ती विनोदाची पखरण इतकी आहे. आता ते अर्थात आवरण आहे सगळं, त्याच्या आतला तो भळभळणारा आहे, पण तो कधीच लोकांसमोर तो स्वतःला मांडत नाही तसा.
बर बर.
तो तो असा सतत हसत आणि किंवा असा करडा आहे तो.
बर.
छान वाटतं ते करताना. अनिल शर्मा हा दिग्दर्शक माझ्या मते तो काही फारसा माझा त्याच्याबद्दलचा काय असा हे नव्हतं, या फार काही ग्रेट दिग्दर्शक आहे, कारण त्याच्या सगळ्या हायकी सिनेमामध्ये.
बरोबर.
पण हा सिनेमामध्ये काम करताना लक्षात आलं हा तो किती संवेदनाशील आहे. एकच गोष्ट तो किती छान वेगवेगळ्या पद्धतीनं मांडू शकतो. तू करत असताना एक डिरेक्टर म्हणून, मी करत असताना, यांनी करत असताना, जे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, विपरीत आणि सुंदर काहीतरी तो पद्धतीनं मांडतो.
हं.
त्यामुळे तो सगळा सिनेमा जो आहे एकदम असा भव्य व्हायला लागला.
हं. बर.
त्यातून तुम्हाला त्याचा सगळा पार्श्वभूमी जी आहे, मागे दिसणारं जे आहे, त्याच्यामध्ये बनारस, मग शिमला, त्यातलं इंटिरियर आणि हिमाच्छादित सगळं, आणि फारच सुंदर.
हं. बर. हं. बरोबर.
आणि सगळ्यांनी केलेली कामं, त्यातली ती सिमरत म्हणून मुलगी जी आहे, काय काम करते, त्याचा मुलगा स्वतःचा, म्हणजे त्याचा मुलगा म्हणून नाही आहे, पण उत्कर्षाने काय एक सुंदर काम.
हं. हं. बर. हं. सुंदर काम केलंय.
हा आपल्या हिंदी इंडस्ट्रीला मिळालेला एक छान नट आहे.
बर.
आता त्याच्या सिनेमात काम केलंय म्हणून हे मी बोलत नाही आहे.
बर.
राजपाल यादव नट म्हणून तो मोठा आहेच, पण याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीनं अश्विनी काळसेकर, म्हणजे ही दोघांनाही जर नॅशनल अवॉर्ड मिळतील तर मला आश्चर्य नाही वाटणार.
ओके. हं. हं. बर. बर.
पण नुसते नॅशनल अवॉर्ड नाही, त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं ते सर्वसामान्य लोकांना असं घट्ट पकडून ठेवणं, हसवणं, रडवणं, सगळ्या गोष्टी इतक्या सफाईतपणे करतात ना ते.
हं. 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 बरोबर. हं, हं. ते जबरदस्त आहे. आणि तुम्ही आता अनिल शर्मांचा थोडा उल्लेख केला, पण मला थोडं खोलात जाऊन तुमच्याकडून आवडेल ऐकायला, कारण ज्या दिग्दर्शकांबरोबरचं तुमचं ट्युनिंग खूप चांगलं जमतं, एन चंद्रादा, आणखी काही बरेच दिग्दर्शक आहेत.
एन चंद्रा होता, महेश मांजरेकर.
हां, तर ती पडद्यावरची केमिस्ट्री, म्हणजे मागची केमिस्ट्री आणि पडद्यावर दिसणारी केमिस्ट्री ह्यातही खूप छान वाटतं ते. पण अनिल शर्मांचा तुम्ही आत्ताच उल्लेख केला की तशी तुमचा तेवढा परिचय नव्हता, तर
उलट माझं त्याच्याबद्दल मत फार असं थोडं थोडं कलुषितच होतं.
ओके, बर.
म्हणजे 10 वेळ त्यांनी फोन करून तो कधी यायचा नाही, नुसत्या गप्पा मारायचा, आणि मग त्यामुळे मी त्याला फार सिरियसली घेतलं नव्हतं ह्याही सिनेमाच्या वेळी.
बर बर. बर.
पण ज्यावेळी ते खरंच एकदा ठरल्यानंतर मात्र बरं, त्याच्यात एक सुदैव असं होतं की गदर 2 अतिशय चालला, त्यामुळे म्हटलं अरे बाबा तुझा जो पिंड आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे आणि माझा पिंड वेगळा आहे, त्यामुळे आपण हे करू नये, आपण ही बंद करूया फिल्म, तू तुझ्या पद्धतीनं जे काय मारधाड वगैरे आणि मोठे डायलॉग असतात तशी कर फिल्म.
हं. हं. हो, बरोबर. बरोबर, बरोबर. हां. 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 बर.
तो म्हटला नाही, मला ही करायचं आहे.
हं.
आणि एकदा ते ठरल्यानंतर मात्र मग
मग त्यांनी कन्व्हिन्स केलं तुम्हाला हा रोल करण्यासाठी?
नाही नाही नाही, मला कोणीही कन्व्हिन्स करू शकत नाही.
मग तुम्ही कोणत्या, मग अशी कोणती गोष्ट <chuckles> बरं, ते बरोबर, पण त्यातला कोणता धागा तुम्हाला खूप महत्वाचा वाटला?
मला मी कन्व्हिन्स झालो तरच मी करतो, नाही तर मी करत नाही. नाही नाही, हे सगळ्यात ही प्रत्येक घरातली गोष्ट आहे माझ्या मते, की हे सगळ्यांना कळायलाच पाहिजे.
बर.
म्हणजे मी मुलगा म्हणून मला हे लक्षात यायला पाहिजे, मी बाप म्हणून माझ्या लक्षात यायला पाहिजे.
हं. हं. हं.
सर्वसामान्य लोकांनी अशा लोकांकडचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो लक्षात यायला पाहिजे.
हं. हं. हं.
ही म्हणजे अतिशय हिलरियस पद्धतीनं ते सगळं. आणि ते असं नाही आहे की चला आता आपण एक पुडी बांधली, आता थोडा विनोद, थोडी गाणी, थोडा अमुक, तसं नाही आहे.
बर. बर.
ते झालं, होऊन गेलं ते छान, एक सहजरित्या होऊन जातं ना, आणि मग त्याला एक ओघवतं स्वरूप येतं आणि ते आल्यानंतर मग आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, हे आपण ठरवलं नव्हतं पण होऊन जातं.
हं, हं. ओके.
आता आपण बोलत असताना मला पुढचा शब्द मला माहिती नाही मी काय बोलणार आहे, पण मला तुला काय बोलायचं हे मला माहिती आहे.
अगदी. बरोबर. बरोबर. ते स्पॉन्टेनियस येणार. बरोबर. बरोबर.
त्यामुळे काय करायचं हे माहिती असल्यानंतर ते सहज होऊन जातं.
हं, हं. आणि प्रत्यक्ष शूटिंगच्या वेळी म्हणजे जे अनिल शर्मांबद्दल तुमच्या आधी होतं ते नंतर बदललेलंच असेल. प्रत्यक्ष शूटिंगचा तुमचा अनुभव कसा होता?
नाही, प्रत्यक्ष शूटिंगमध्ये आपण काय होतो, आपण एक निसर्गाचं जे तुम्हाला त्यांनी केलेलं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी जे तुम्हाला देतं निसर्ग, तुम्ही शूटिंग करत असताना ते कधीच तुम्ही मेन्शन करत नाही, ते तुम्ही सांगतच नाही लोकांना.
कशा पद्धतीने झाली? हां. हं. बरोबर. हं, हं.
माझा मागचा निसर्ग जो होता त्यांनी इतकं काहीतरी भरभरून दिलं.
हं.
आम्ही शूटिंग करत असताना आम्हाला त्या त्या क्षणाला जे हवं होतं ते त्यांनी इतकं दिलं.
हं. हं.
ज्यावेळी आता वाटत होतं की हे बर्फ नाही पडला तर काय शूटिंग करणं शक्यच नाही.
हं.
नंतर तुम्ही त्या कॉम्प्युटर ग्राफिकमधून बर्फ टाकाल, अमुक टाकाल, सगळं कराल, पण ते तुम्हाला माहिती आहे की ते खोटं आहे.
बरोबर, बरोबर. पण जे बरोबर.
पण जे त्या क्षणी तिथे त्यावेळी होत असतं त्यावेळी ते काय, मग कुठेही बर्फ पडेल, माझ्या चष्म्यावर पडेल, इथे पडेल, मिशीवर पडेल, पण ते दिसतं इतकं छान, इतकं सुंदर दिसतं.
हं, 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 हं. हं.
आणि निसर्गाने अशा अगदी आम्हाला कवटाळलं होतं मस्तपैकी छान.
बरं, बरं. आणि ह्या चित्रपटाचं शीर्षक वनवास आहे. मला थोडा वेगळा प्रश्न विचारून पुन्हा सिनेमाकडे यायचं आहे. वनवास म्हटलं की आपण त्याची जी टर्म डिफाईन करतो की जी आपण आपल्या जीवनातली जी काही सुखं आहेत ती त्याग करून थोडं खडतर आयुष्य जगणं.
नाही नाही, वनवासचा अर्थ तू म्हणतोयस वानप्रस्थाश्रम.
ओके.
वानप्रस्थाश्रम वेगळा, जो मी स्वतः स्वीकारलेला असतो.
बरोबर.
हां, तुमचा ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम हे तुम्ही स्वीकारलेले आहेत मी माझ्या मनाप्रमाणे.
हं. हं. बरोबर.
वनवास हा तुम्हाला घडवलेला असतो, घडवला आहे कोणीतरी.
दिलेला आहे कोणीतरी तो. बरं.
मग ती आपली माणसं असतात, परकी असतात.
हं.
परक्यानं केलं तर फारसं दुःख होत नाही.
हं, हं.
आपल्या माणसाने एखादा अपशब्द वापरल्यानंतर जी जखम होते ती कधी भळभळणारीच राहते, ती कधी बरी होत नाही.
हं. हं, हं.
तर ती बरी न होणारी जखम आहे ही वनवास म्हणजे.
हं, हं.
पण तरीसुद्धा काही नाही, ठीक आहे, ओके, माझ्या वाट्याला अन्याय करतो.
हं. बरोबर.
अशा पद्धतीनं जगणं हे फार कठीण असतं.
हं. हं.
समोरच्याला कधी जाणूनच द्यायचं नाही.
हं.
दुःख नावाची गोष्ट जगामध्ये आहे हे मला माहिती नाही. मला दुःख नाही, सुख आहे, सगळंच आहे. ह्या प्रवास मला करत राहावं लागणार.
तुमच्या वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक आयुष्य आणि करिअरबद्दलही बघितलं तर खूप तशाच गोष्टी आहेत. खूप खडतर आयुष्य तुम्ही जगलेले आहात आणि
अरे खडतर होतं म्हणून मी इथे बसलोय, खडतर होतं म्हणून मला असं बोलता येतंय, खडतर होतं म्हणून मला असं पाहता येतंय.
हं.
मला असं वाटतं की या क्षणाचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणून जगातला कोण आहेस तर तू आहे.
हं.
तुझ्याशी मी बोलतोय, तू मला प्रश्न विचारतोय, सुसंगत आहेत, विसंगत आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
सुसंगत नसतील तर मी कदाचित हा इंटरव्ह्यू लगेच संपून जाईल.
<chuckles> बरोबर.
आणि ते खरंच सुसंगत आहेत, त्यामुळे मला बोलावंसं वाटतंय, मला सुचतंय, मला सांगावंसं वाटतंय.
बरोबर. हं, हं.
तर त्यामुळे खडतर वगैरे काही नावाची गोष्ट नाही, ते ते यायलाच पाहिजे.
हं. हं.
आयुष्य म्हटल्यानंतर इथून सुरुवात झालं, इथे संपलं आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये
हं. पण तुमचं मला एक वैशिष्ट्य काय जाणवतं, की तुम्ही एवढे कठीण प्रसंग येऊनही त्याला हसत हसत सामोरं गेलं, कधी कटुता नाही तुमच्या बोलण्यात जाणवत.
कटुता नाही, कारण त्या क्षणाने इतकं शिकवलेलं आहे आणि त्याचे पैसे झाले, सन्मान झाले, मोठे झाले, त्याच क्षणाने शिकवलं ना, त्याच्याबद्दल कटुता कशी चालेल?
हं. हं. हं.
आता तुम्हाला त्याचा तो गुलाब आहे, ते आता तुम्हाला हातात घेताना एखादा काटा इथे लागत असेल आणि इथे त्या गुलाबासारखाच एखादा लाल रंग तुमच्या बोटावर उमटत असेल, ते रक्त असेल, पण ते तुम्हाला पाहायचंय, त्याचा अनुभव घ्यायचा, तर तेवढ्या काट्याला तुम्हाला सहन करायलाच पाहिजे ना.
हं. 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 हं, हं, हं.
त्याचं पुसून टाकायचं, सोडून द्यायचं, चला पुढं.
बरोबर, बरोबर. आणि ह्यातली जी तुमची भूमिका आहे, म्हणजे अजून आम्ही सिनेमा बघायला वेळ आहे, पण तो लक्षात येते ती. म्हणजे मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुमच्या आजवरच्या सगळ्या भूमिका आहेत ना, त्या अशा खूप स्टँड आउट होतात, आपल्या मनात शिरतात, त्या खोलवर रुततात. तर तुम्ही ज्यावेळी हे ऐकता, म्हणजे स्क्रिप्ट रायटर किंवा दिग्दर्शकाकडून, तुम्ही त्या तुम्हाला ते जाणवतं सगळं?
ही खूप रुतेल. मी अजिबात ऐकत नाही. मी ज्यावेळी ते कथाबीज, त्यांच्या कथाबीज असतो, त्याचं ते झाड झालेलं नसतं, ते झाड मी स्वतः बसतो.
बरोबर. बरोबर. हो.
आम्ही खूप दिवस, मी आणि रायटर्स, अनिल नसायचाच, आम्ही मग गोव्याच्या माझ्या घरी आणि तिथे बसून आम्ही ही स्क्रिप्ट पूर्ण केली.
हं. हं. बरं.
मग अनिल आला, मग त्याच्यामध्ये आम्ही पुन्हा सुधारणा, मग असं आणि तसं.
हं.
ह्यातले डायलॉग हे डायलॉग नाही आहेत.
बरोबर.
आमचा सुनील सिरवैया आहे, अप्रतिम त्याची पकड आहे त्या हिंदीवर, तो तिकडचाच आहे, बुंदेलखंडाच्या तिकडचा जवळचा कुठला तरी आहे असं मला वाटतं.
हं. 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 हं.
त्याचे वडील अतिशय छान पखवाज वाजवतात.
बरं.
ते तो म्हणला मला खूप माहिती आहे माझे वडील खूप छान वाजवतात, कारण पखवाज ज्यावेळी वाजवत नसतात त्यावेळी ते माझ्या मुस्कटीत द्यायचे, त्यावेळी मला कळायचे हे खरंच किती छान पखवाज वाजवतात, इतकं त्यांचा तो हात असा हे झालेला आहे.
हं. बरं. हं. हं.
तर त्यामुळे तो म्हटला मग आमची संस्कृत हिंदी ही इतकी अशी त्यांची रसरशीत आहे.
हं. हं. बरं.
आपण हिंदी बोलत असताना आपल्याला ते तेवढी येत नाही हिंदी, कारण त्यातली शब्दसंपदा आपली तेवढी नाही आहे.
बरोबर. हं.
मराठीमध्ये मला पर्यायी शब्द पटकन आठवत राहतात. तर त्यांनी लिहिलेलं जे आहे ते इतकं अप्रतिम आहे.
हं.
तर त्यामुळे हे कथाबीज जे आहे ते फुलवत जाऊन त्याचे कसे सीन्स होतील, त्याची पटकथा कशी असावी, याच्याशी मी पहिल्यापासून निगडीत होतो.
आणि ते प्रत्येक सिनेमाबाबत तुम्ही करता.
हो, कारण नाही हो, कारण मला मी माझे डायलॉग हे सिनेमातले वाटावे असे कधीच नसावे, ते अतिशय सहज, सरळ आणि तरीसुद्धा वेगळे.
ती पद्धतच आहे तुमची. बरोबर. हं. हं. हं.
आणि काय त्याला त्याच्यात लोकांना अगदी म्हणजे अरे वा हा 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 असं वाटायलाच पाहिजे, नाही तर लोकांनी कशाला पाहायचं.
हं. हं. बरोबर.
तर त्यामुळे ते तसं झालं.
हं.
त्यामुळे सेटवर गेल्यानंतर नव्यानं काहीतरी आता आपण असं करू, दिग्दर्शकाशी चर्चा वगैरे काही नाही.
हं. हं.
गेल्यानंतर म्हणजे 4 दिवस ज्या गोष्टीला लागायचे ते एक दिवसात संपायचं.
हं,
त्यामुळे खरं तर ह्यांनी मला जास्त पैसे दिले पाहिजेत, त्यांचा प्रोडक्शनचा खर्च वाचलेला आहे.
<laughs> बरोबर.
खूप कमी दिवसामध्ये आम्ही केलं आहे शूटिंग.
बरोबर.
पण बरं, जे पैसे सांगितले ते पैसे त्यांनी सगळ्यांनी शूटिंग संपणं.
ओके.
माझा हा अलिखित आणि लिखित असा नियम असतो की मी एवढे पैसे घेईन, पहिल्या दिवशी मला तुम्ही एवढे द्यायचे, मी फिल्म तुमची हो म्हटलं की एवढे, पहिल्या दिवशी आल्यानंतर एवढे, मध्ये एवढे आणि शेवटच्या दिवशी सगळे उरलेले, ते जर नसतील तर मी तुमची फिल्म करणार नाही.
हां. बर. हां. हां. ओके. <chuckles>
पण मी फक्त केवळ पैशासाठी काम करण्याची माझी वेळ नाही आली, पण करत असेल तर मी ह्या पद्धतीने करतो.
करता तुम्ही.
आणि मी एकदा पैसे बोललो की मी ते कधीही कमी करत नाही.
बरोबर.
काही फिल्म्स अशा आहेत की ज्या तशा फिल्म की ज्याच्यामध्ये ते नाही देऊ शकत, त्या फिल्म फुकटही केलेल्या आहेत.
बरोबर. हे पैसा कधीच तुम्ही त्याला हे ठेवलेलं नाही की हां.
हा म्हणजे तो पटपट तो घेतला, त्याचा खणखणून घेतलेला आहे, तो घ्यायचाच असतो.
हो, नाही. बरोबर. बरोबर. बरोबर.
<laughs> मग जिथे तुम्हाला द्यायचं तिथे द्या तुम्ही, पण इथून घ्यायचं
म्हणजे आता म्हणजे हे तुमच्या तोंडूनच मला आमच्याकडपर्यंत जी माहिती मिळते ती ऐकीव स्वरूपात असते. म्हणजे एकेकाळी तुम्ही जे हिंदीतले मोठे स्टार्स होते त्यांच्या बरोबरीनं तुमचं मानधन असायचं.
नाही. पण त्यांनी लहान मोठं ठरत नाही रे.
होत नाही, पण तुम्ही वाजवून घेतो म्हणाल ना, हे मला चांगलं वाटलं.
तुमचं मानधन माझं त्यांच्या पाच पट होतं, 8 पट होतं माझं त्यांच्या, म्हणजे आता त्यांची नावं नाही घ्यायची, ते तर सुपरस्टार आहेत त्यांच्या, पण म्हणून मी मोठा ठरत नाही.
बर. ओके. नाही, बरोबर.
माझं मोठं ठरणं हे माझ्या कामामुळे व्हावं, आणि लहान मोठं नसतं.
अगदी.
ज्यावेळी तुम्हाला बेस्ट ॲक्टर म्हणून अवॉर्ड मिळतो त्यावेळी 4-5 जण तुमच्या रेसमध्ये असतात.
बरोबर.
त्या रेसमध्ये ते असलेले 5 जण हे तुमच्यापेक्षा कमी नसतात.
बरोबर आहे.
तुमच्या भूमिकेला त्यावेळी जास्त हे मिळालेलं असेल, त्या लेखकाने चांगली लिहिलं असेल, दिग्दर्शक, समोरचे बाकीचे कलाकार, त्यामुळे ती जास्त उठाव जातात.
अगदी.
पण ते तेवढेच किंवा किंबहुना तुमच्यापेक्षा श्रेष्ठ सुद्धा असतात.
बरोबर.
तर त्यामुळे उगाच मिरवण्याची काही गरज नाही.
खरं आहे. नाही.
आणि पैशानं तर तुम्हाला जास्त मिळतात म्हणून मिरवण्याची गरज नाही.
नाही.
आता अतिशय काही मंडळी टुकार ॲक्टर असतात, पण ते विकाऊ आहेत म्हणून त्यांना जास्त पैसे मिळतात. त्याचा अर्थ ते छान आहेत का, तर नाही आहे.
नाहीये. बरोबर.
पण ते ठीक आहे, त्याच्याबद्दल बोलू नये.
बरोबर.
म्हणजे त्याला मिळाले म्हणून माझ्या पोटात दुखू नये, मिळावं बाबा तू.
बरोबर. मला आणखीन एक उत्सुकता आहे तुमच्याबद्दल, ती जाणून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही आत्ता जी काम करता, मॅक्सिमम तरुण मुलं असतात आणि ती सुरुवातीला ज्यावेळी तुमच्याबरोबर अगदी पहिले काही दिवस असतात त्यावेळी थोडं त्यांना तुमचा जो स्क्रीन प्रेझेन्स आहे, तुमची जी इमेज आहे, ते थोडं त्यांच्या मनात भीती असते, धडधड असते. पण तुमचा स्वभाव असा आहे, तुम्ही एकदा काम करायला लागलात त्यांच्यावरती, काही दिवसात तुमचे मित्र होऊन जातात.
नाही, काही दिवसात नाही. हे तुम्ही सिनेमा सुरू होण्याच्या अगोदर त्यांचे मित्र तुम्ही आधी व्हायचं, छानपैकी त्यांना मोकळं करणं ही माझी गरज असते.
बरोबर.
तिथे आल्यानंतर आपण नट आहोत, आपण इक्वल आहोत, ते करायलाच पाहिजे.
पण खूप छान पद्धतीने करता तुम्ही ते सगळं.
कारण काय असतं, एक माणूस स्कोअर नाही करू शकत.
हं.
माझे आणि त्याचे मिळून त्याला स्कोर म्हणायचा ना, फक्त माझे रन्स म्हणजे स्कोर असू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
तर आमचं सगळ्यांचं मिळून ती सगळ्यांनी मिळून केलेली ही एवढी आमची टोटल आहे, ती ही वनवाची टोटल आहे.
पार्टनरशिप आहे क्रिकेटमध्ये जशी असते. बरोबर. हं.
त्याच्यामध्ये माझे 50 किंवा 70 किंवा 100 नाही आहे, प्रत्येकाचा वाटा आहे.
हं. हं.
सगळ्यांनी इतकं अप्रतिम कामं केली आहे.
हं.
मी तुझी खरं सांगतो तुला, हा सिनेमा तू 3-4 वेळ बघशील, पुन्हा पुन्हा जाऊ नाही वनवास बघून येऊया.
हं. हं. हं, हं.
हा सिनेमा खूप चालेल याची मला खात्री आहे.
हं.
हे नाईलाज असतो मी करतो हे सगळे.
बरोबर.
मी हे पूर्वी कधीच नव्हतं, आमच्या वेळी काहीच नव्हतं ना पूर्वी, असलं काही तुमचं सोशल मीडिया वगैरे काही नाही.
बरोबर. हं. बरोबर.
एखाद 2-4 काहीतरी इंटरव्ह्यू जर असले त्याचं कुठे गेलं तर मी तर कधीच गेलो नाही.
हो, बरोबर. <chuckles>
मला कुठल्याच ह्याला मला आठवतही नाही मी काय केलं होतं, पब्लिसिटी म्हणजे काय केलं होतं, काही केलं नाही. सिनेमे तर चालले, चांगलं असेल तर चालतं, वाईट असेल तर कितीही तुम्ही बोंबलत राहिलं तरी ते कोणी बघत नाही.
बरोबर. हं. हं. पण तुम्ही आजच्या काळात सुद्धा सोशल मीडियाशी कनेक्टेड नाही आहे.
फारसा नाही आहे. हे मला नाईलाज असतो मी करतोय.
बरं.
मी त्यांना जाणीवपूर्वक सांगितलं, हिंदीचं तुम्ही दिल्लीचं आहे, हे जे आहे बोलणं जे आहे या ते दिल्लीचं सुद्धा मी हे करेन आणि मराठी माझी जी मंडळी आहे त्यांच्याशी मला बोलायचं आहे.
हं. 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 हं.
काय होतं ह्या निमित्तानं, सिनेमाच्या निमित्तानं तुमच्या बाजूचे जे चाललेलं आहे सगळा भोंगळ प्रकार चाललेला आहे, ज्या आहेत विसंगती, काय चाललंय सगळंच, त्याच्याबद्दल तुम्हाला बोलता येतं.
बरोबर. हं. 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 हं.
निदान म्हणजे मी काय करतो, रिप्रेझेंट आपल्या सर्वसामान्य लोकांना मी रिप्रेझेंट करतो की आम्ही ह्याच्याबद्दल आनंदी नाही बरं का, आमच्या मनामध्ये असंतोष आहे, निराश आहोत आम्ही.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला असं जमत असेल तर you rectify yourself, otherwise you will have to suffer the consequences.
हं. बरोबर. हं. बरोबर. नाही, तुम्ही कोणत्याही स्टेजवर गेलात की मुद्दाम ही गोष्ट करता, जे सर्वसामान्यांच्या रिलेटेड मुद्दे आहेत ते तुम्ही मांडता. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हा म्हणजे मग काय होईल की तुम्हाला मध्ये निवडणुकीमध्ये सहन करावं लागेल, कारण आम्ही सर्व सत्य शेवटी ठरवणार ना <coughs> कोणी बसायचं तिकडे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर मग तसं नका करू, इतकं गृहीत धरू नका आम्हाला.
बरोबर. हं, हं.
आणि सरते शेवटी आम्हीच पाठवलंय ना तुम्हाला तिथे किंवा पाठवणार आहोत.
हं, हं. बरोबर. पण होतं काय, तुम्ही पोटतिडकीने मांडता मुद्दे, इतर अनेक लोकं मांडतात. पण तुम्ही आजचं जर चित्र बघता तर खूप गांभीर्याने घेतलं जात नाही. ते फक्त तुम्ही बरोबर बोलला तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवतात आणि त्यांना काय हवं ते करतातच ते.
तसं नाही, त्याचं कारण मी फक्त एकटा बोलतो.
हां.
तुम्ही बोलायला लागला, तोही बोलायला लागला, तोही बोलायला लागला की मग तुमच्याबद्दलची भीती निर्माण होईल.
बरं.
ती भीती संपलेली आहे.
हं.
ती भीती, तो वचक, तो धाक पुन्हा जर येणार असेल तो प्रत्येकाने बोलायला पाहिजे.
हं.
तो असंतोष त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे.
हं.
तो ज्या दिवशी पोचेल त्या दिवशी मग ते नीट वागायला सुरुवात करतील.
बरोबर. लोकं घाबरतात पण अजूनही.
का घाबरतात? कशासाठी घाबरतो? काय एकदाच मरण द्यायला, काय रोज मरतो कशाला?
हं. हं.
मारेन, घालतील गोळी, घाला गोळी, काय हरकत नाही.
हं, हं.
मृत्यू एकदाच यायला पाहिजे. असे रोज मरणारे जर आपण असेल तर मग असं आपण संडासारखं जगत राहणं मला परवडणार नाही.
बरं.
मला असं वाटतं की मरावं ते एकदाच मरावं, छान मरावं, सुंदर मरावं. जसं छान जगलो तसं सुंदर तर मरावं, त्याच्यात काय.
बरं.
तो
एक शेवटचाच प्रश्न घेऊन मी थांबतो.
विचार.
म्हणजे ही माझी खंत आहे किंवा अनेक तुमचे जे चाहते त्यांचीही खंत आहे.
मी जास्त काम करत नाही,
तर असं का? थोडं तुमचं आम्हाला दर्शन घडावं.
कारण हे, अरे बाळा, हे मला एक सांग की हे करण्यासाठी खूप आतमध्ये रुजावं लागतं, ते जगावं लागतं, ते इतकं सहज नाही आहे फटकन आलं आणि काय काय.
मग तेवढ्या चांगल्या स्क्रिप्ट येत नाहीत आजच्या काळात तुमच्याकडं?
नाही नाही, चांगल्या स्क्रिप्ट येत नाहीत किंवा काही ह्याच्यापेक्षा तुम्हाला ते पहिल्यांदा आतमध्ये मुरण्यासाठी त्याला एक वेळ लागतोच की रे.
ओके. त्याला वेळ द्यावा लागतो. बरोबर, बरोबर.
मी 1000 फिल्म केल्या हा क्रायटेरियन नाही असू शकत ना, तेवढ्याच केल्या.
हं. हं, हं.
किती आहेत बलराज साहनींच्या फिल्म, मोतीलाल यांच्या फिल्म, दिलीप कुमारांच्या, अशोक कुमारांच्या किती फिल्म आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
शेमध्ये कधीच काम केलेलं नाही त्यांनी, त्यांच्या कुठे 40-50 एवढ्या खूप झाल्या फिल्म.
बरोबर. हं, हं.
नूतनजी यांच्या किती फिल्म आहेत.
हं. दिलीप कुमार त्यांच्याही खूप कमी आहे.
हो, दिलीप कुमार तर म्हटलं ना, त्यांच्या किती फिल्म आहेत आज सुद्धा मला नाही नाही कमी कदाचित मला पटकन ते आत्मसात करता येत असं
हो. हं. आणि तुम्ही त्यातले एक आहात. हां. नाही, पण हे तुमच्यावर जर प्रेम असेल तेव्हा आम्हाला सतत वाटत राहतं की तुम्ही दिसावं पडद्यावर जास्त.
नाही, कबूल आहे, पण ते दिसावं म्हणजे मी चांगलं काहीतरी करतो असा तुमचा गैरसमज आहे म्हणून मी दिसावं ना.
नाही, नाही. अजिबात गैरसमज नाहीये.
तो गैरसमज टिकवण्यासाठी मला मेहनत तर घ्यायला पाहिजे ना.
बर.
ती मेहनत घेण्यासाठी एवढा काळ लागतोच तो तुमचा हे वेळ.
बर.
आता मी करतोय, 2-4 फिल्म करतोय, खूप पैसे मला मिळणार आहे, खूप म्हणजे खूप पैसे, पण ते पैसे तुम्ही वापरणार कुठे, कशासाठी वापरणार हे महत्त्वाचं.
ओके. बर. हं. बरोबर. काय?
पैसे नको आहेत अशातला भाग नाही.
बरोबर.
बरं, याच्यामध्ये मला हा कमी मिळाले असंही नाही, याच्यातही खूप पैसे दिले.
काय मांडणार आहात तुम्ही? हं. हं.
माझ्या दृष्टीने खूप ही व्याख्या वेगळी आहे, रिलेटिव्ह आहे.
हं. हं.
खूप म्हणजे माझं समाधान आहे की मला हे एवढे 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 आपण जेवढं कमवतो त्यातलं तुम्हाला मी प्रत्येकाला सांगतो, तुम्हाला कोणी आपण कितीही गरीब असू, श्रीमंत असू, आपली आमदनी केवढी असेल तेवढी असेल,
हं. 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 हं.
पण एक 2% जे आहेत ते आपण हे समाजाचं देणं आहे. तेवढे 100 रुपये कमावल्यानंतर 2 रुपये बाजूलाच काढायचे, आपले नाहीत, आपण 98च कमवले.
बरोबर.
अशा पद्धतीने आपण जर का केलं ना तर ते 2 रुपये हे प्रत्येकाचे 2 धरले तर किती होतील बघ.
हं. हं. हं.
तर ते 2 रुपये त्या माझ्या कोण जी भावंड आहेत ज्यांच्याकडे ज्यांची ताकद नाही आहे, पात्रता आहे पण ताकद नाही आहे, ती ताकद ह्या 2 रुपयांनी खूप वाढेल.
हं. हं. हं.
हे 2 रुपये आपण जर देत राहिलो ना सतत समाजाला, सरते शेवटी मी, माझी मुलं आणि माझी बायको याच्यामध्ये माझा समाज संपत नाही.
बरोबर. हं. हं.
आपण जोपर्यंत सगळे एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामावून घेत नाही स्वतःला, तोपर्यंत जगामध्ये आनंद नाही.
हं.
तो आनंद फुलवणं हे आपल्या हातात आहे.
बरोबर.
आणि ते 2 रुपये, 100रातले 2, हजारातले किती 20 असतील, तर ते 20 रुपये आपल्याला परवडत नाहीत का? तर परवडतात.
हं.
फक्त जाणीवपूर्वक आपण करत नाही. वेगळी पेटी ठेवा ती, त्याच्यामध्ये टाकत राहा.
बरोबर. बरोबर. हं.
आपल्याकडे दानपेटीमध्ये तुम्ही टाकतात ना,
हं.
ह्या तो देवच आहे, त्या देवासाठीच टाकतात. समाज हा आपल्यासाठी ज्या दिवशी देव होईल त्या दिवशी जगणं फार सुकर होणार जाणार आहे.
हं. अगदी.
मग तो कुठल्याही जाती धर्माचे कोण असं नाही बघायचं.
हं.
मग त्याच्यामध्ये मराठी असतील, हिंदूही असतील, मुसलमान, शीख, दलित, सगळ्या जाती धर्माचे, जैन.
बरोबर. तर रसिको बघितला का, नाना पाटेकरांना ऐकणं हा अत्यंत वेगळा, सुखद आणि मन समृद्ध करणारा अनुभव असतो. तो तुम्ही आत्ताही बघितला. हार्डली आम्ही 15 मिनिटं बोललो असू, पण त्यांनी इतक्या गोष्टी आम्हाला दिलेल्या आहेत. त्या मला वाटतं की फार तुमच्याशी बोलणं, संवाद साधणं, हो मला तीच <chuckles> नाही नाही मला तुम्हाला तीच विनंती करायची आहे की तुम्ही फक्त सिनेमाच्या प्रसिद्धीच्या पूर्वी आम्हाला भेटू नका, नंतरही वेळ द्या आम्हाला.
आपण एकदा निवांतपणे बोलू, म्हणजे इथे खुणवणारी माणसं नसतील ना त्यावेळी आपण बोलू. नाही नाही, मी मी हे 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 वनवास मी तुला खरं सांगतो, हे मी जरी नाही केलं तरी हा चित्रपट किती चालणार आहे, नंतर आपण हा चालल्यानंतर आपण पुन्हा भेटू.
अगदी चालल्यानंतर हां, आणि त्यावेळी तुम्ही जरा जास्त वेळ द्या आम्हाला, म्हणजे तुमचे विचार आम्हाला समजून घ्या.
नाही, खरं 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 नाही नाही, विचार काही नाही रे, सामान्य माणूस आहे तसंच वाटतं, तेवढंच मी बोलत असतो.
हा तुमचा मोठेपणा आहे.
नाही नाही, आणि माझं मी तुला खरं सांगतो, हे लक्षात ठेवा, आपण सामान्य आहोत, ही आपली ताकद आहे बरं का.
बरोबर.
असामान्य तुम्ही कधीच कोणी होत नाही.
हं.
तिथं खुर्चीवर बसलेली लोक असामान्य नाही आहेत, ती अतिसामान्य आहेत. आपण सामान्य आहोत, आपलं सामान्यपण आपण हे टिकून ठेवूया. ते टिकून ठेवणं ती मोठी ताकद आहे.
बरोबर.
आणि हे सगळे सामान्य एकत्र झाल्यानंतर तिकडे त्यांना भीती वाटायला पाहिजे. आपण एक नाही आहोत, एकत्र नाही आहोत. म्हणून आपली ही एकजूट आहे ना, ती तोडण्याचा सतत प्रयत्न करत असतात. वेगवेगळी नतद्रष्ट काही जी नट हे आहेत आपली राजकारणी आहेत, ते सगळेच नाही, काही खूप छान आहेत, अप्रतिम लोक आहेत तिथे, नाही आहेत अशातला भाग नाही.
हं, हं. हं.
पण काही वेचकी तुम्हाला माहिती आहे कोण आहेत ती, ती नतद्रष्ट मंडळी जी आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
बरोबर.
कोणाला निवडून द्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवा, कोणाला मत द्यायचं हे मी कधीही तुम्हाला सांगणार नाही. मी कोणाला देतो तही नाही सांगणार. या क्षणाला मला नेहमी विचारतात, तुम्ही आता त्यांच्या बाजूने बोलत आहे, कोणाच्या, मोदींच्या बाजूने बोलताय.
हं.
तर म्हटलं ते काहीतरी छान करतायत तर मी छान बोलायलाच पाहिजे. ज्यावेळी काहीतरी चुकीचं वाटेल त्यावेळीही मी बोलेन.
बरोबर.
आज माझ्या देशाची मान ही अशी ताठ झालेली आहे जगासमोर, ती त्यांनी खूप त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, खूप छान काहीतरी केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही भरभरून बोला. ज्या दिवशी चुकीचं असेल त्या दिवशी तितक्याच मनापासून मी बोलेन की नाही आहे मोदी साहेब, आम्हाला हे पटत नाही, पण आज हे पटतंय तर पटतंय.
अगदी. बरोबर.
पण म्हणून मी त्या पक्षाची धुरा आणि त्याची झेंडा खांद्यावर घेतलाय का? नाही. तुम्ही छान केलं, छान केलं, त्याच्यासाठीच तर आम्ही मत दिलं, नाही का?
अगदी.
तर रसिको, अशीच रोखठोक आणि स्पष्ट मतं आपल्याला नंतरही ऐकायला मिळणार आहेत. स्वतः नानाजींनी आपल्याला वेळ देणार असं सांगितलेलं आहे, त्यामुळे मी नक्की तुम्हाला आश्वासन देतो की हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर आम्ही पुन्हा भेटू आणि नवीन गप्पा मारू.
भेटू आपण, नक्की भेटू.
तुम्हाला ह्या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.